ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी रसिका आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या महाराष्ट्रात श्वानांच्या काही जातींचं विशेष आणि अनोखं असं महत्त्व आहे. त्यामध्ये जाणवळ पश्मी आणि कारवान श्वान यांचा समावेश होतो. अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा ताकदीनं काम करण्याची त्यांची पद्धत आहे, चपळाई आहे आणि शेतकऱ्यांचा विश्वास सुद्धा त्यांनी गेली अनेक वर्ष टिकवून ठेवलाय. श्वानांच्या या जातींची विस्तृत माहिती घेण्यासाठी आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत पशुवैद्यक आणि पशुविज्ञान महाविद्यालय परभणी येथील पशु अनुवंश आणि पैदास विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर पंडित नांदेडकर सर. नमस्कार सर, आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम.
आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण म्हटलं तसं की महाराष्ट्राची शान असलेल्या या श्वानांच्या जाती आहेत, तर यांना महाराष्ट्राची शान असं कशामुळे संबोधलं जातं, हा मुद्द्याचा विषय आपण बोलून सुरुवात करूया.
आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये विविध श्वानांच्या जाती आहेत, त्यापैकी जाणवळ पश्मी आणि कारवान श्वान होत. तसं पाहायला गेलं की आपल्याकडं राजेशाही पूर्वीपासून चालत आलेली आहे. राजघराण्याने पूर्वीपासून ह्या श्वानांना शिकारीसाठी, रखवालीसाठी वापर होत असे. तसे पाहायला गेले तर हे श्वान अत्यंत स्वामीनिष्ठ, मालकांचे प्राणपणाने रक्षण करणे आणि जेवढी काही जनावरं आहे, शेती आहे, त्याची व्यवस्थितपैकी रखवाली करण्यासाठी ह्या श्वानांचा उपयोग होत होता. आपल्या पूर्वीपासून आलेल्या संस्कृती, परंपरेचा आणि हे शौर्याचा वारसा, जिवंत वारसा आहे. आणि आतापर्यंत ही श्वान म्हणजे शर्यतीमध्ये आणि शिकारीसाठी वापरली गेली, त्यामुळे ह्या श्वानांना महाराष्ट्राची शान असे संबोधलं गेलं.
आणि कधीपासून साधारण ही जात श्वानांची आपल्या महाराष्ट्रात आढळते आणि आता ती कुठल्या कुठल्या भागात आपल्याला दिसून येते?
तशी पाहायला गेले ती लोकांच्या सांगण्यानुसार जशी माहिती मिळते ते सांगतात की आमच्या आजोबा पंजोबापासून इथे आहे. परंतु महाराष्ट्र राज्य गॅझेटियर जे राजपत्र आहे एक 2008चं, त्याच्यामध्ये लातूर भाग 1मध्ये 1925पासून शिकारीसाठी आणि रखवालीसाठी या श्वानांची पैदास करण्यात येत आहे, याच्या नोंदी आहेत.
अच्छा.
आणि तसं पाहायला गेलं तर लातूर जिल्हा, धाराशिव सध्याचा धाराशिव जिल्हा, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नांदेड, परभणी, बीड ह्या जिल्ह्यामध्ये ही श्वान आढळते.
हं.
या व्यतिरिक्त ही श्वान आता बाहेर राज्यामध्येही त्याची मागणी वाढल्यामुळे आता त्याची पैदाशीसाठी आणि रखवालीसाठी लोक घेऊन जात आहेत.
हं. ही जी दोन नावं आहेत पश्मी आणि कारवान, तर ही खूप वेगळी आणि इंटरेस्टिंग वाटतात. तर ह्या श्वानांचं हे नामकरण कशावरून झालं?
पश्मीच्या बाबतीत सांगायचं झालं तर पश्मी म्हणजे ज्या प्राण्यांच्या अंगावरती केसांची लोकरीसारखी एक थर आहे.
हं. हं, हं.
पश्मीमध्ये अशा पद्धतीनं पश्मी श्वानांचं नाव पडलं. कारवानी म्हणजे पूर्वी हा अखंड भारत होता, अफगाणिस्तानपासून बांगलादेशपर्यंत पूर्ण हा अखंड भारत होता.
हं.
त्या काळात निजाम काळामध्ये डेक्कन प्लाटूमध्ये ह्या श्वानांना रखवालीसाठी जे भटकंती लोक होते, फिरते फिरस्ती म्हणजे कारवानी लोक आणि कारवा म्हणतात आणि त्यासोबत राहणारे श्वान म्हणजे कारवानी, अशा पद्धतीनं त्याचं नाव असं झालेलं आहे मॅडम.
हं, हं. हं. अच्छा. तुम्ही बोलताना सांगितलं की ते कशा-कशासाठी प्रसिद्ध आणि महाराष्ट्रात इतके ते शान म्हणून ओळखले गेले कशामुळे ते. पण त्यांची आणखी काही शारीरिक वैशिष्ट्ये असतील किंवा त्यांच्या काही सवयी असतील, तर त्या बाबतीत थोडंसं विस्तृत ऐकायला आवडेल.
पश्मीच्या बाबतीत सांगायला झालं तर पश्मीच्या जर त्यांची उंची साधारण ते 28 ते 30 इंचापर्यंत पाहायला मिळते नरामध्ये, मादीमध्ये 28 त्याच दरम्यान जवळपास थोडी मागे असते.
हं, हं.
ह्याच्यामध्ये दोन मुख्य जो कलर पाहायला भेटतात, काळा रंग, पांढरा रंग. त्याच्या व्यतिरिक्त तपकिरी, सोनेरी, त्याच्यानंतर काळा बांडा, हरणा असे पण श्वानामध्ये पश्मीमध्ये पाहायला मिळतात.
हं.
पश्मी त्याची जर अंगावरती बघितलं तर डोक्यावरती, कानावरती लटकत्या स्वरूपात केस पाहायला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त मांडीवरती, पाठीमागच्या मांडीवरती, पुढच्या पायावरती आणि शरीरामध्ये केसाचं आच्छादन कोणत्या याच्यामध्ये दाट, घनदाट असे केस पाहायला मिळतात.
हं.
काही ह्याच्यामध्ये मध्यम आकाराचे, काही ह्याच्यामध्ये कमी ह्याच्यामध्ये पाहायला मिळतात. त्यांचा पंजा असा पसरट असतो, पंजापर्यंत केस पाहायला मिळतात तुम्हाला.
हं.
त्याच्यानंतर नाक थोडंसं आखूड असं असतं, कान असे लटकच्या स्वरूपात खालच्या दिशेने वाकलेले असतात आणि शेपूट जे पाहायला मिळतं अर्ध वक्राकार पाहायला मिळतं.
हं. अच्छा.
कारवांच्या बाबतीत त्याची स्किन जी असते ती एकदम स्मूथ असते, लोकरीसारखे त्याचे बारीक केस असतात अंगावरती.
हं.
कलर पाहायला गेलं त्याच्यामध्ये पण काळा हरणा कलर पाहायला मिळतो, त्याच्यानंतर पांढरा पण पाहायला मिळतो, तपकिरी पण पाहायला मिळतो, थोड्याफार अशा प्रमाणात विविध कलर पाहायला मिळतात.
हं, हं. बरोबर.
त्याची उंची पाहायला गेले तर तसं पाय बांधा जर बघितलं उंच सडपातळ बांधा, पाय उंच सरळ रेषेमध्ये.
हं.
कान जर बघितले ते व्ही, इंग्रजीच्या व्ही आकारासारखे लटकलेल्या खालच्या स्वरूपाला आणि एकदम सॉफ्ट असतात.
हं, हं, हं.
नाक जर बघितलं तर दोन्ही नाकाच्या म्हणजे कपाळापासून ते नाकापर्यंत जर काडी ठेवली तर समांतर रेषेनं त्याला काडी राहिली पाहिजे.
हं.
अशा पद्धतीचं स्ट्रेट म्हणजे चुचुंदरीच्या तोंडाप्रमाणे त्याचं नाक असं निमुळतं असतं असं पाहायला मिळालं.
अच्छा. हं, हं.
आणि शेपटीच्या बाबतीत जर बघितलं तर अर्धवक्राकार तुम्हाला शेपूट तलवारीसारखी पाहायला मिळते.
बरोबर.
अशा पद्धतीचे याचं गुणवैशिष्ट्य आहे.
हं, हं. आपला हा जो कार्यक्रम आहे आमची माती आमची माणसं, तर हा विशेष शेतकरी बांधवांसाठी आहे. तर म्हणून एक महत्त्वाचा प्रश्न की ही जी श्वानांची जात आहे पश्मी आणि कारवान, तर त्यांचा विशेषतः शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी कसा उपयोग होतो हे तुम्ही सांगितलं तर खूप फायदेशीर ठरेल.
पूर्वी यांचा शिकारीसाठी वापर होत होता, परंतु आत्ता सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना रानडुकरांपासून संरक्षण मिळण्यासाठी आता पाहत आहोत की रानडुकरांमुळे शेतींचं अतोनात नुकसान होत आहे.
हं. हं, हं. बरोबर.
तर ज्या भागामध्ये श्वान असेल त्या भागातल्या जवळपास 2-3 किलोमीटरमध्ये डुक्कर यायचा प्रश्नच नाही आहे.
हं.
हे श्वान एवढ्या तरबेजीनं पूर्ण शेताची रखवाली करतात. शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर रखवालीसाठी, त्याच्यानंतर मेंढी कळपांसाठी, शेळ्यांच्या कळपासाठी, संरक्षणासाठी ही श्वान वापरले जातात.
हं.
घरगुती वापरासाठी पण वैयक्तिक प्रत्येकजण आता ठेवत आहे.
हं.
मागील आम्ही पाहत आहोत की लोकांमध्ये जागरूकता वाढत आहे आणि स्वदेशीचा प्रसार या माध्यमातून लोक आता श्वान ठेवून आपल्या आपल्या वैयक्तिक संरक्षणासाठी आणि कुटुंबाचा एक सदस्य म्हणून एक मुलांसोबत राहण्यासाठी, वयस्कर माणसासोबत राहण्यासाठी या श्वानांचं आता उपयोग वाढत आहे.
हं. बरोबर. हं.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांच्यासाठी हाही प्रश्न मला वाटतं महत्त्वाचा ठरेल, ज्यांच्याकडे या पद्धतीचे श्वान आहेत किंवा जे पाळू इच्छितात, तर त्यांनी ह्यांची काळजी कशी घ्यावी, या श्वानांच्या आरोग्याची असेल किंवा खाद्य त्यांना कोणतं पुरवावं, याच्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करावं असं मला वाटतं.
त्याच्या दैनंदिनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की खाद्याची आणि पाणी पिण्याची जी भांडी आहे ती स्वच्छ ठेवायला पाहिजे.
हं. हं, हं.
स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. खाद्याच्या बाबतीत पाहायला गेलं तर यांना काही विशेष असं जसं विदेशी श्वानांना जे कमर्शियल किंवा आपण जे विकत घेतो तसं कुठलंही खाद्य लागत नाही. रोजच्या आहारातील त्यांना दूध, भात, मांस उकळलेलं, अंडी, चपाती ह्या पद्धतीचं लागतं.
हं. हं. हं.
यांचं आहार बाकी आहाराच्या 25%च त्यांना खाद्यावरती खर्च येतो, जास्त काही या श्वानांवरती येत नाही.
हं.
त्यांना काही विशेष असं करण्याची गरज नाही.
बरोबर.
हां, आरोग्याच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं, जर शक्य तेवढं तुम्ही त्यांचं जंत निर्मूलन करावं, त्याच्यानंतर लसीकरण करून घ्यावं.
हं, हं.
रेबीज आता जसं म्हणतो, 28 सप्टेंबर नुकताच जागतिक रेबीज दिन झालेला आहे.
हं. बरोबर.
आणि ह्या श्वानांना कारण हा रोग झाल्यानंतर ट्रीटमेंट नाही आहे त्याला, त्याच्यामुळं त्याच्यावर लस उपलब्ध आहे, त्याच्यामुळं तुम्ही लस देऊन घेणं गरजेचं आहे आणि दरवर्षी लस देणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं. हं.
हा सगळा भाग झाला हे श्वान पाळण्यासंबंधीचा किंवा त्यांच्याबद्दलची सगळी वैशिष्ट्य आणि शेतकऱ्यांसाठीची उपयुक्तता. पण थोडंसं आपण आता ही जी महत्त्वाची जात आहे, आपण म्हणतोय की आपल्या राज्याची ही शान असलेली आणि स्वदेशी अशा पद्धतीने आपण या श्वानांच्या जातीकडे बघतो, तर यांचं संवर्धन होणं, यांची काळजी घेणं आणि ती वाढत राहणं, त्यांची संख्या हे खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठी एक प्रश्न असा मला विचारावासा वाटतो की यांची कुठे अधिकृत नोंदणी झालेली आहे का, किंवा मग तुमच्या माध्यमातून, या सगळ्या तुमच्या कामाच्या माध्यमातून तसे काही प्रयत्न झालेले आहेत का?
निश्चित सांगायला आवडेल मॅडम की आपण याची जी नोंदणी होते भारत सरकारकडं सर्व काही पाळीव प्राणी आहेत त्यांची नोंदणी भारत सरकारच्या राष्ट्रीय पशु अनुवंश संसाधन ब्युरो हरियाणा कर्नाल येथे आहे त्याच्याकडे होत असते.
हं.
आणि मागील त्यांच्या निकषाप्रमाणे आम्ही मागील 3 वर्षापासून या दोन्ही श्वानावरती काम करत आहे.
हं, हं.
परभणी येथील पशुवैद्यक पशुविज्ञान महाविद्यालय आणि उदगीर येथील पशुवैद्यक पशुविज्ञान महाविद्यालय, आम्ही दोन्ही उदगीर येथील कारवानवरती आणि परभणी येथील पश्मी श्वानावरती काम करत आहे. आणि नुकताच आम्ही 3 डिसेंबर 2024ला जाणवळ पश्मीचा नोंदणीसाठी अर्ज शासनाकडे केलेला आहे.
हं.
आणि याच्यामध्ये आम्ही विविध त्याचे निकष ठरलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे. त्यांचं शारीरिक वजन असेल, त्यांचे वाढीचे काही पॅरामीटर्स आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही ते अभ्यास केलेला आहे, त्याचं भौतिक म्हणजे गुणधर्म आहे त्याच्यानुसार.
बरोबर. हं, हं.
आणि आम्ही हा संक्षिप्त स्वरूपात त्यांना प्रबंध असा सादर केलेला आहे आणि विस्तृत स्वरूपात आमच्याकडे त्याचा सांख्यिकीय डेटासुद्धा उपलब्ध आहे मॅडम.
अतिशय मोठं काम आहे हे, कौतुकास्पद सुद्धा आहे. यालाच जोडून एक प्रश्न, तुमच्या सगळ्या अभ्यासादरम्यान तुम्हाला असं जाणवलं असेल की ह्या श्वानांच्या जातींसमोर काही आव्हानं आहेत पुढील काळात, तर ती कोणती आहेत?
निश्चित याच्या पुढे आव्हानं असे आहेत की विदेशी श्वानाचा सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशभरात वावर आहे.
हं. बरोबर.
विदेशी, त्याच्यानंतर दुसरं आहे की या श्वानांबद्दल लोकांमध्ये अजून जनजागृती नाही की हा आपल्या देशात श्वान उपलब्ध आहे, ह्या भागात उपलब्ध आहे.
हं, हं.
निश्चित अशा श्वानांचा जर संवर्धनासाठी आणि त्यांना प्रोत्साहन दिलं तर निश्चित हे श्वान आपल्याला भविष्यात ह्या लोकांपर्यंत पोहोचवता येतील.
हं. हं. म्हणजे संवर्धनाची गरज नक्कीच आहे. पण मग यासाठी काय उपाययोजना तुम्हाला वाटतात की केल्या जाऊ शकतात?
संवर्धनामध्ये सर्वात प्रथम म्हणजे जसं की आपल्याला या श्वानांचं जोपर्यंत ब्रँडिंग जसं म्हणतो, नोंद शासनाकडे जोपर्यंत होत नाही देशी श्वान म्हणून, तोपर्यंत लोकांपर्यंत त्याची माहिती जाणार नाही.
हं. हं. हं, हं.
आपल्या प्रसार माध्यमात विविध जसं की व्हॉट्सअप आहे, आपलं सह्याद्री माध्यम आहे, अशा विविध स्तरावरच्या प्रसार माध्यमाच्या द्वारे या श्वानांच्याबद्दल जनजागृती लोकांपर्यंत व्हावी एक.
हं. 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 हं.
दुसरं आहे की शासन स्तरावर जेवढे काही पशु प्रदर्शन भरत असतात त्याच्यामध्ये ह्या देशी श्वानांसाठी वेगळा गट असणं अपेक्षित आहे आणि या गटांसाठी प्रोत्साहनपर बक्षीस देणं अपेक्षित आहे.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर यांच्या ब्रीडिंगसाठी किंवा पैदाशीसाठी एक शासकीय धोरण कुठल्या पद्धतीनं असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये शासनाच्या पशुसंवर्धन विभाग असेल, पशुवैद्यक महाविद्यालय असतील किंवा स्वयंसेवी संस्था असतील, यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये विविध पशुप्रदर्शन, श्वान प्रदर्शन, त्याच्यानंतर आरोग्य तपासणी शिबिर व्हावं, त्या लोकांना ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ते द्याव्यात.
हं. बरोबर. हं. हं, हं.
त्याच्यानंतर तिथे लसीकरण करून घ्यावं, जसं की 9 in 1 vaccine आहे, लसीकरण आहे, रेबीजसाठी आहे, जंत निर्मूलन करावं.
बरोबर. हं.
आता शासनानं ठरवलेलं आहे 2030पर्यंत रेबीज फ्री भारत करायचं आहे.
हं.
त्या अनुषंगानं जेवढे श्वान पालक आहेत आणि शासकीय संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून हा प्रसार होणं गरजेचं आहे की त्याची आरोग्याची काळजी, लसीकरण करून घेणं आणि त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे.
हं.
मॅडम,
तुम्ही बोलत असताना जाणवलं की इतकी उपयोगिता शेतकऱ्यांसाठी या श्वानांची आहे. बरं, त्यांचं खाद्यही कमी आहे, त्यामुळे त्याच्यावरच्या खर्चाचाही काही प्रश्न नाही. ते इतके निष्ठावान आहेत, शेतीसाठी मदत करतात, शिकारी सुद्धा आहेत. पण मग का या श्वानांना पाळण्याची संख्या किंवा तसं प्रमाण कमी दिसून इतर परदेशी जातींना का प्राधान्य दिलं जातं, याचं काय कारण असेल?
लोकांमध्ये अजून तशा पद्धतीचं अवेअरनेस किंवा जनजागृती झालेली नाही आहे.
हं.
निश्चितच ज्यावेळेस शासकीय स्तरावरती यांची नोंदणी झाल्यानंतर प्रसारमाध्यमामध्ये कळेल की ही श्वान ह्याच्यासाठी उपयोगी आहेत आणि त्याप्रमाणे विदेशीपेक्षा देशी श्वान बरा, कारण विदेशी श्वानाची आपण बघितलं त्याचं रुपयामध्ये व्हॅल्युएशन पण जास्त आहे आणि त्याच्यापेक्षा आपण तुम्ही एक आहे की खर्चासाठी आणि सहजासहजी पाळण्यासाठी अशा पद्धतीनं देशी विदेशीपेक्षा कधीही पटीनं चांगलाच आहे आणि याच्याबद्दल समाजामध्ये जनजागृती होणं महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं, हं. आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्रात ज्या टिकून राहिलेले जे श्वान आहेत या जातीचे, तर म्हणजे अशी शक्यता होती की ते केव्हाच नामशेष सुद्धा होऊ शकले असते, पण ते अजूनही टिकून आहेत. तर याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
याच्यामध्ये पूर्वीपासून आता ज्यावेळेस शासकाचं धोरण नसताना सुद्धा या लोकांनी या पाळीव प्राण्यांना, श्वानांना आत्तापर्यंत टिकवून ठेवलं.
हं.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे श्वानप्रेमी, दुसरे हे श्वान पैदासकार, त्याच्यानंतर पशुसंवर्धन विभाग, त्या भागातील पशुवैद्यक महाविद्यालय, पशुवैद्यक तज्ज्ञ आणि त्या भागातील NGOs ज्या स्वयंसेवी संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून ते झालं आहे.
हं. हं, हं.
त्याचबरोबर काही घराणे तिथं त्याच्यामध्ये आहेत, पाटील घराणे आहेत जानवळ भागामध्ये, म्हाळंगी भागामध्ये, निश्चित काही लोकांचं नाव घ्यायला आवडेल.
हं, हं.
त्यावेळेसचे आमचे पशुवैद्यक तज्ज्ञ होते डॉक्टर अनिल भिकाने सर, नुकतेच ते डायरेक्टर विस्तार शिक्षण रिटायर झाले.
हं. बरोबर. हं.
Doctor N M. Markande sir, doctor Anant Deshpande यांनी समाज प्रबोधन, लेखन, त्याच्यानंतर आरोग्य शिबिरं ते कायम त्या भागामध्ये घेतल्या गेली.
हं. हं, हं.
त्यामुळे लोकांमध्ये त्यांना तेवढा आत्मविश्वास वाढला की या श्वानांबद्दल त्यांनी प्रचिती करून दिली आणि वेळेत त्यांना संवर्धनासाठी मदत पण केली.
बरोबर.
आमची माती आमची
आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्रातल्या किती श्वानांच्या जातींची नोंदणी झालेली आहे आणि त्यात पण आज आपण ज्यांच्याबद्दल बोलतोय त्या पश्मी आणि कारवान या श्वानांच्या नोंदणीसाठी आपल्याकडून संस्थेच्या माध्यमातून असे काही प्रयत्न झाले आहेत का?
निश्चित सांगायला आवडेल मॅडम. याच्यामध्ये सर्वप्रथम की महाराष्ट्रातील कुठल्याही श्वानांच्या अजून नोंदणी झालेल्या नाही आहेत, परंतु नोंदणीसाठी पात्र ठरलेले असे श्वान आहेत.
हं, हं.
देश पातळीवरती आज घडीला 5 श्वानांच्या जातींची नोंद आहे.
हं.
त्याच्यामध्ये चिप्पीपराय, राजपालायाम, मुधोळ हाऊंड, चांखी आणि नुकताच रजिस्टर्ड झालेला गड्डी ह्या 5 श्वानांच्या जाती नोंदणीकृत आहेत.
हं.
आपल्या माध्यमातून पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालयामध्ये मागील 3 वर्षापासून आपण या पश्मी श्वानाच्या जातीच्या नोंदणीसाठी प्रयत्न करत आहोत. तर ह्या सर्वप्रथम या जातींची नोंदणी जी होत असते ती भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या राष्ट्रीय पशु अनुवंश संसाधन संस्था जी कर्नाल येथे आहे याच्या मार्फत होत असते.
हं, हं.
याच्यामध्ये ही संस्था आज घडीला सर्व भारतातील सर्व पाळीव प्राण्यांच्या नोंदणीसाठी बाध्य आहे आणि त्यांच्या याच्यामार्फत होत असते.
हं.
आणि त्या संस्थेचे काही निकष आहेत. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे भौतिक गुणधर्म, बाहेरून जी पाळीव आता श्वानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर दिसण्यावरून कलर, रंगावरनं कशा पद्धतीचं आहे, त्यांचे गुणवैशिष्ट्ये कसे आहेत, एक निकष ठरलेले आहे, त्याप्रमाणे आपण काम केलेलं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर त्यांचे मेजरमेंट्स, मोजमाप घ्यायचं, जसं की कानाची लांबी, कानाची रुंदी, डोक्याची लांबी, त्याच्यानंतर उंची, पोटाचा घेर, छातीचा घेर, शेपटीची लांबी, पाठीमागच्या भागाची उंची, वेगवेगळ्या हाडांची लांबी, अशा पद्धतीने विविध मोजमाप आम्ही घेतलेले.
हं. हं. हं, हं. बरोबर. हं. हं. हं.
त्याच्यानंतर त्या यांचं वर्गीकरण केलं जातं, म्हणजे लहान 2 जन्मता पिल्लांचं वजन, 2 महिन्याचं वजन, 6 महिन्याचं वजन, वर्षभराचं वजन, अडल्टचं वजन, असं म्हणजे प्रौढ, अशा वेगवेगळ्या, मग मादीमध्ये नरामध्ये अशा पद्धतीनं आम्ही त्यांचं विश्लेषण करून त्याप्रमाणे आम्ही मागील 3 वर्षांपासून आम्ही काम करत आहोत.
हं, हं.
आणि महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आम्ही जाऊन त्यांच्या वैयक्तिक लेवलला 4-4 दिवस मुक्काम करून हा माहिती घेतली.
हं.
मूळतः हे जे शेतकरी श्वानपालक आहेत हे ग्रामीण भागात दिवसा शेतकामासाठी जात असल्यामुळे आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी अशाच पद्धतीने आम्ही मोजमाप, त्यांचे वजन वगैरे सगळ्या गोष्टी नोंदणी घेतलेल्या आहे.
हं. हं, हं.
आणि ह्या सगळ्या नोंदी झाल्यानंतर आम्ही राष्ट्रीय पशु अनुवंशिक संसाधन ब्युरोकडं आम्ही मागच्या डिसेंबरमध्ये आमचा नोंदणी अर्ज केलेला आहे.
हं. हं.
हा झाला पश्मीच्या बाबतीत.
हं, हं.
अशाच बाबतीत कारवांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय उदगीरच्या अंतर्गत कारवान या श्वानांबद्दल त्यांनी सविस्तर असं मागील 2-2.5 वर्षापासून काम केलेलं आहे.
हं. हं.
त्यांनीसुद्धा त्या नोंदणीसाठी प्रयत्न करत आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांच्या अथक परिश्रमातून निश्चित आपल्याला यश मिळेल आणि आपल्या महाराष्ट्रातील या दोन्ही जातींची नोंदणी भारत सरकारकडे भविष्यात होईल अशी एक आशा आणि खात्री बाळगतो.
हं, हं. हं. बरोबर. मुधोळ हाऊंड जी ही श्वानाची जी जात आहे ती आपल्या महाराष्ट्रातल्या कारवान या श्वानाच्या जातीशी खूप साधर्म्य दाखवते. तर या दोन जातींमधला फरक कसा ओळखावा?
मॅडम, खरंच आनंद वाटतो की तुम्ही तो विषय मांडला, कारण अजूनही लोकांमध्ये थोडंसं याच्यामध्ये गैरसमज असा आहे की मुधोळ हाऊंड आणि कारवान हे एकच आहेत.
हं, हं. हं. हं.
मला प्रसारमाध्यमातून आपल्या DD Sahyadriच्या माध्यमातून हे सांगायला आवडेल, निश्चित या दोन्ही जातीमध्ये निश्चित असा चांगला फरक आहे. मुधोळ हाऊंडपेक्षा तुम्ही कारवान जर बघितलेत, उंचीला लहान आहेत तुम्ही थोडेसे.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही त्वचा जर बघितली, यांची केस एकदम बारीक असतात, त्वचा मुलायम असते लोकरीसारखी.
हं.
त्याच्यानंतर त्याची पूर्वी यांना बांगडी कारवानसुद्धा म्हणायची, म्हणजे तुम्ही जर बांगडी तोंडातून जर घातली तर मानेतून सुद्धा मानेपर्यंत जाईल, म्हणजे डोक्यातून, अशा पद्धतीनं त्याचं हे होतं.
हं. हं, हं. हं.
आणि तोंड हे लांब असतं बऱ्यापैकी.
हं.
शेपूट जर बघितलं तर त्याच्यात तुम्ही हात लावून बघितला म्हणजे जिथून सुरुवात होते तिथे जाड अशी दिसते आणि मणके तुम्हाला त्याचे पूर्ण हाताला लागतील एवढे सॉफ्ट पद्धतीची राहते.
हं.
त्याच्यानंतर उंचीला आकारमानाला ती त्या मुधोळपेक्षा लहान दिसते. त्याच्यानंतर छाती जर बघितली, जशी मधमाशाची पोळी असते, गोलाकार अशी छाती पाहायला मिळते.
हं. हं. हं.
ते जर श्वान बसले आपले कारवान तर त्यांचा पोटाचा भाग जमिनीला चिटकत नाही.
हं.
त्याच्यानंतर रनिंगसाठी किंवा धावण्याच्या शर्यतीमध्ये यांची चांगल्या पद्धतीनं हे होऊ शकतात.
हं.
आणि यांच्यापेक्षा मुधोळ हाऊंडमध्ये तुम्हाला थोडासा तामसर कलर पाहायला मिळतो.
हं.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे आणि याचं गुणवैशिष्ट्य आम्ही हेही बघत आहोत की अनुवंशिक लेवलला आणि जनुकी लेवलला ह्याचं आम्ही आता येणाऱ्या काळात याच्यावरती काम करत आहे.
हं, हं. हं.
महाराष्ट्र स्टेट बायोडायव्हर्सिटी बोर्ड जो आपला आहे, जैवविविधता मंडळ जे आहे, बोर्ड आहे जे नागपूरला आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही आता निश्चित प्रयत्न हे करत आहोत की या दोन्ही जातींचं संवर्धन महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं होईल.
हं. हं, हं. हं. हं.
याच्यामध्ये पशुसंवर्धन विभाग तेवढाच आम्हाला मदत करत आहे आणि आमचं महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठसुद्धा त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं आम्ही सगळे प्राध्यापक या अनुषंगानं काम करत आहोत.
हं.
निश्चित येणाऱ्या काळात आम्ही या दोन्ही जातींसाठी काम करणार आहोत.
ह्या श्वानांचं संवर्धन करण्याची जबाबदारी मला असं वाटतं की शेतकरी असतील, श्वानप्रेमी, युवक किंवा ज्या पशुसंवर्धन संस्था आहेत या सगळ्यांची मिळून सध्या आहे असं जाणवतंय. तर मग या सगळ्यांसाठी मिळून म्हणून तुम्ही काय संदेश द्याल आपल्या या आजच्या चर्चेच्या माध्यमातून?
याच्यात निश्चित फार महत्त्वाचा संदेश म्हणजे एक आहे की नवयुवकांनी, श्वानप्रेमींनी भारतीय श्वानांना प्राधान्य द्यावं विदेशीपेक्षा एक.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी ह्या श्वानांच्या मोहात पडता तर तुम्ही सोबत लसीकरण, जंत निर्मूलन करून घ्यावं.
हं.
त्याच्यानंतर पशु यांचं संवर्धन आणि प्रोत्साहन दोन्हीही तुम्हाला द्यावं लागेल श्वान पैदासकारांना आणि श्वान पालकांना, ज्या अर्थी की ह्या जातींची अमूल्य ठेवा आपण पुढच्या जनरेशनला.
हं.
म्हणून याच्याबद्दल एकच सांगावं वाटतं, या श्वानांची जात वाढवणं, जपून ठेवणं आणि पुढच्या पिढीला पाठवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
हं.
त्यांनी सगळ्यांनी, ही आपल्या संस्कृतीचा भाग आहे, परंपरेचा भाग आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्यामुळे हे जपून संवर्धन करावं असं मला वाटतं.
अतिशय वेगळा विषय पण तितकाच महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या खूप खूप उपयोगिततेचा विषय आज आपण या माध्यमातून चर्चेत घेतला आणि खूप छान मार्गदर्शन आपल्याला नांदेडकर सरांचं मिळालं, त्यासाठी सरांचे खूप खूप आभार. खूप धन्यवाद सर, आपण केलेल्या मार्गदर्शनासाठी आणि दिलेल्या वेळासाठी.
सर्वांचे धन्यवाद. सर्वप्रथम DD Sahyadriच्या सर्व चमूचे व सर्व श्वानप्रेमीचे मी धन्यवाद मानतो.